जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा कनेरखेडच्या आदत नंद्यासोबत आहे. तर मग मित्रांनो, बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व आदत नंद्या नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व आदत नंद्या गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व आदत नंद्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज बकासूर व नंद्या पेडगाव फाटी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.